आतापर्यंत फक्त चाळीस गाड्या पळाल्या बरं का पोपट. अजून आपल्याकडं सत्याहत्तर. पुढच्या गाड्याच्या टोकाने बोल. जाऊ दे, जाऊ दे.
सुटणार आता. नाही नाही, त्याला म्हणतो तो चाल, पण तो नाही आला.
मनापासून ब्राह्मणवाडा परिसर आणि सचिन भाऊ युवा मंच यांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी बैलगाडा शर्यत भरवली, पण ती विकासाची बैलगाडा शर्यत भरवली. म्हणजे तुम्हाला माहित असेल की बारी करायची तर ती अकरा सेकंदाची बारी झाली पाहिजे किंवा त्याच्यापेक्षा कमी बारी झाली पाहिजे, म्हणजे गतीनं बारी झाली पाहिजे. तर तसा विकासाचा जो धोरण आहे तो संपूर्ण मतदारसंघात उडवला आपण. आणि दोन हजार एकोणीसच्या आधीची तालुक्याची परिस्थिती आणि दोन हजार चोवीसची तालुक्याची परिस्थिती प्रचंड बदललेली आहे. आणि त्यामुळं माझ्या सर्व मित्र परिवारानं जे काही माझे हितचिंतक आहेत त्यांनी माझ्यावर प्रेम करतायत त्यांनी आणि सचिन भाऊ नरवडे युवा मंचने हा जी विकासाची बैलगाडा शर्यत भरवली त्यांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
अ, सर, खऱ्या अर्थानं akole तालुक्यामध्ये आपल्या माध्यमातून अनेक विकास कामे झाले, परंतु आता असे काही विरोधक आहेत का ते तुमच्यामध्ये राहून देखील आज विरोधामध्ये गेले आणि त्यांना भावी निवडणुकीचे अ, म्हणजे डोहाळे लागलेले आहेत, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
खरं तर दोन हजार एकोणावीसला आमदार किरण लहामटे आधी जिल्हा परिषद सदस्य होता, चार पाच वर्ष जिल्हा परिषद सदस्य म्हणजे पहिले अठरा महिने नंतरचे चोवीस महिने, आणि त्याच्या आधीचा जो कार्यकाळ आहे तर तो मी मनसेचा तालुका अध्यक्ष असेल किंवा बाकी आधी कम्युनिस्ट पक्षात काम केलं किंवा शिवसेनेत काम केलं, तर असा माझा कार्यकाळ. परंतु तसं पाहिलं तर मी आर्थिकदृष्ट्या एक सर्वसाधारण व्यक्ती आणि मग हा सर्वसामान्य माणूस जर तालुक्याचा आमदार होऊ शकतो तर बऱ्याच जणांना डोहाळे लागणं साहजिक आहे. आणि त्यातल्या त्यात आता संध्या आहेत, वेगवेगळ्या पक्ष, नवीन पक्ष, त्यामुळं साहजिक आहे की त्यांना या डोहाळे विकासाचे आपल्या निवडणुकांचे डोहाळे लागलेत. पण यातला सगळ्यात महत्त्वाचं की प्रत्येकाची कार्यक्षमता पाहिली जाणार आहे, जनतेला विकास पाहिजे आहे. याच्या आधी ज्यांना ज्यांना संधी दिली किंवा जे जे राजकारणात होते मग सत्ताधारी विरोधक, तर त्यांची सगळ्यांची परिस्थिती जनतेला माहीत आहे. मिलूजुलू भगतचे जे राजकारण आहे ते फार काळ टिकणारं नसतं. तसं akole तालुक्यात चाळीस वर्ष टिकलं, पण इथून पुढे तशी परिस्थिती राहणार नाही. ज्यांना निवडून टाकले त्यांना जनता निवडून टाकणार आहे. जनतेच्या विश्वासाला जो पात्र होणारे कामं, जनतेला कामं पाहिजे, प्रशासन गतिमान पाहिजे, लोकांमध्ये भेटणारा नेता पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी जो पूर्ण करेल त्याच्या मागे जनता उभी राहणार आहे. मला वाटतं की आज मायबाप जनता जो विश्वास माझ्यावर दाखवते तर त्याच्यामुळे मी समाधानी आहे आणि माझ्यावरती जे प्रेम करते त्याच्यातून उत्तरदायी होण्यासाठी अजून कसं आतापर्यंत सतराशे अठराशे कोटीचा निधी akole तालुक्यात आणलाय, अजून काही निधी आणता येतोय का, शेवटच्या टप्प्यापर्यंत दोन हजार कोटीच्या पुढे आपण निघून जातोय का, असा माझा प्रयत्न असणार आहे.
खऱ्या अर्थानं माझा पठार भाग हा तालुक्याच्या शेवटच्या टोकाकडील भाग आहे. ह्या भागाकडे आजपर्यंत माजी आमदारांनी कधी लक्ष दिलं नाही. अनेक विकास कामांपासून, मूलभूत सुविधांपासून माझा पठार भाग वंचित राहिला आणि दोन हजार एकोणीस पासून साहेब आमदार झाले आणि खऱ्या अर्थानं ह्या पठार भागाला विकास काय असतो, निधी काय असतो, विकास कामं काय असतात ही माहिती पडली. आज आपण पाहत आहे तर प्रत्येक गावाला पठार भागातील एक एक कोटीच्या वरती, दोन दोन कोटीच्या वरती निधी आहे. त्या अनुषंगानं आम्ही खऱ्या अर्थानं आज सचिन भाऊ नरवडे युवा मंच असेल, कमला माता ट्रस्ट असेल, यांनी सर्वांमध्ये आमदारांची विकासाची बैलगाडा शर्यत आज या ठिकाणी भरवली.
तर यापुढची जी विकासाची बैलगाडी जी आहे साहेबांची, ती कशा प्रकारे पळेल?
ही निश्चितच विकासाची बैलगाडा शर्यत आहे. आपण बघितलं असाल दोन हजार एकोणीसला ज्यांनी चाळीस वर्ष ह्या शर्यतीत भाग घेतला त्यांना मागे सारून साहेबांनी फायनल पटकवली आणि दोन हजार एकोणीसला प्रचंड एक लाख तेरा हजार चारशे मतांनी विजय मिळवला. त्यामुळे निश्चितच दोन हजार चोवीसला त्याहीपेक्षा अधिक मताधिक्यांनी साहेब निश्चितप्रमाणे विजयी होतील आणि विकासाची भरपूर मोठ्या प्रमाणात कामे साहेबांच्या माध्यमातून आपल्याला बघायला भेटतील.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.